नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे animal zone, म्हणजेच सर्पमित्र dhanu mohite. तर मित्रांनो, आजचा विषय थोडासा वेगळा आहे, कारण एकोणतीस जुलै म्हणजे उद्या परवाच्याला आपल्याला Nagpanchami जो सण आहे हा साजरा करायचा आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये Nagpanchami हा सण जो आहे तो साजरा केला जातो. परंतु यावेळेस व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की मला थोडंसं वाटलं की पूर्वीपासून ज्या पद्धतीने आपल्या भागांमध्ये सापांची पूजा केली जाते तशी न होता थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली तर बरं होईल. कारण आपण Nagpanchami च्या दिवशी जशी सापांची पूजा करतो तशीच आपण मी तर म्हणतो रोजच केली पाहिजे, जेणेकरून सापांना देखील संरक्षण भेटेल. कारण लोक साप मारताना जो विचार करतात, बऱ्याचदा असं कानावरती ऐकायला येतं, ज्या ठिकाणी आपण साप पकडायला जातो त्या ठिकाणी ऐकायला येतं की आज सोमवार नसता तर आम्ही हा साप नक्कीच मारलाच असता, आज सोमवार आहे म्हणून तुम्हाला फोन केला, बोलवून घेतला. तर असं न होता ज्या प्रकारे Nagpanchami च्या दिवशी आपल्या घरातील महिला, पुरुष, सर्व मंडळी सापांची पूजा करते, सापांना मानते, त्याच प्रकारे सोमवारच्या दिवशी सुद्धा मानलं जातं. परंतु माझ्या उद्देशानुसार हे फक्त सोमवार आणि Nagpanchami च्या दिवशी न राहता हे जर रोज झालं तर नक्कीच या सापांना सुद्धा संरक्षण भेटेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साप, आता ज्या महिला पूर्वीपासून जशी पूजा करण्याची पद्धत आहे की आपल्या घरातील महिला सकाळी उठतात, सापाचं ज्या ठिकाणी वारूळ असेल ते वारूळ शोधतात, वारुळाच्या ठिकाणी जाऊन दुधाचा अभिषेक करत असतात, दूध टाकत असतात, त्या ठिकाणी हळदी कुंकू वाहत असतात, लाया टाकत असतात. तर नक्कीच तुमचा जो उद्देश आहे तो नक्कीच चांगला आहे की आपण सापाला दूध पाजतोय, सापाला वाचवतोय. परंतु आता सापांवरती थोडाफार अभ्यास केलेला आहे, त्यामुळे एवढं तर माहीत आहे की साप जो आहे तो सस्तन प्राणी आहे, तो मांसाहारी आहे, तो कोणत्याही प्रकारचं दूध पित नाही. आणि सापाने जर दूध पिलं तर त्याला नक्कीच दोन ते तीन आठवड्यामध्ये निमोनिया नावाचा आजार होतो आणि तो काही दिवसांमध्ये मरण पण पावतो. तर माझा उद्देश असा आहे की ज्या वारुळावरती आपण Nagpanchami च्या दिवशी दूध वाहणार आहात तर ते दूध त्या वारुळावरती न वाहता एखाद्या गरीबाला द्या. एखादा व्यक्ती जर काम करत असेल, म्हणजे मजूर असेल, मजुरीचं काम करत असेल, रस्त्यावरती चालणारा एखादा गरीब विद्यार्थी असेल, मुलगा असेल, एखादा गरीब माणूस असेल, अपंग माणूस असेल, तर त्या व्यक्तींना ते दूध प्यायला द्या, नक्कीच त्याचं पुण्य तुम्हाला थोडंफार लाभेल. परंतु ज्या वारुळाच्या ठिकाणी तुम्ही जाऊन दूध टाकताय ते दूध तर काय साप पिणार नाही, परंतु वारुळाच्या आतमध्ये तर साप तर जास्त राहत नाही, साप हा आयत्या बिळात राहणारा प्राणी आहे आणि ज्या ठिकाणी शिकार भेटेल त्या ठिकाणी तो राहून घेत असतो. आता वारुळ जे आहे ते वारुळ असतं मुंग्यांचं. तुम्ही ज्यावेळेस ज्या वेळेस त्या वारुळामध्ये दूध टाकणार, पाणी टाकणार, त्यानंतर हळदी कुंकू वाहणार, त्या लाया टाकणार, तर त्या लाह्यांचा लाह्यांचा नाही परंतु जे हळदी कुंकू टाकणारे, जे दूध टाकणारे, त्यांनी त्या ज्या वारुळात मुंग्या आहेत त्या पण मरणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या मनात जी अंधश्रद्धा आहे ती कायम स्वरूपाची तशीच राहणार आहे. तर माझ्या व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही वारुळांमध्ये दूध टाकण्याऐवजी ते एखाद्या गरीबाला प्यायला द्या, जेणेकरून त्याचंही पोट भागेल आणि त्याचंही पुण्य तुम्हाला तुमच्या पदरामध्ये पडेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Nagpanchami च्या दिवशी सांगायचं जर झालं तर आज जो Nagpanchami चा सण आता येणार आहे तर त्या दिवशी गारुडी लोक असतात. आता मी सर्वांना काय ग्राहीत धरलं जात नाही, बिचाऱ्यांचं पोट पण त्यावरतीच चालतं, परंतु त्यांच्याकडे पेटाऱ्यांमध्ये काही साप भरून आणलेले असतात, जे Nagpanchami च्या दिवशी दारोदारी घरोघरी फिरतात आणि लोकांना गैरसमज पसरवतात सापाबद्दल की साप दूध पितो. आता काय होतं, जे साप ते त्या पेटाऱ्यांमध्ये पकडून आणत असतात ते साप हे भरपूर दिवसांपासून डांबून ठेवलेले असतात. पकडल्याच्या नंतर त्या सापांचे विष दंत काढले जातात आणि आपल्या Nagpanchami च्या दिवशी आपल्या समोर सापाने दूध प्यावं याच्यासाठी दूध प्यावं याच्यासाठी ते त्या सापांना जास्त दिवस उपाशी ठेवत असतात. त्यामुळे काय होतं की तो जो साप आहे तो पाणी समजून दूध पित असतो. तर असं न होता जर असा प्रकार तुम्हाला जर कुठे आढळून आला, कोणा त्या गारुड्याकडे जर साप घेऊन हिंडत असेल, कोणाकडून पैसे घेत असेल तर पैसे घेणं वाईट नाहीये, परंतु तो जो साप विषदंत काढून त्याला जास्त दिवस डांबून ठेवून तो जो मिरवतोय लोकांमध्ये, हे थोडंसं चुकीचं आहे. हे थांबवण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो स्पेशल आहे. असा प्रकार जर तुम्हाला कुठे दिसून आला तर नक्कीच तुम्ही तुमच्या जवळील फॉरेस्ट डिपार्टमेंटला किंवा त्या ठिकाणी जे प्राणीमित्र म्हणून काम करतायत, जे त्या ठिकाणी सर्पमित्र म्हणून काम करतायत त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांना ही खबर नक्कीच द्या, जेणेकरून त्या सापालाही वाचवता येईल आणि त्या गारुड्यापासून लोकांपर्यंत जी अंधश्रद्धा पसरवण्याचं काम होतंय ती अंधश्रद्धा सुद्धा थांबवली जाईल. आता या Nagpanchami ची जी व्हिडिओ आहे याची बेसिक माहिती मी तुम्हाला सांगितली. याच्यात कुणाला राग येण्याचं काही कारण नाही, कारण जी सत्य परिस्थिती आहे, जे खरी बा खरी गोष्ट आहे तीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. आता काही जण बरेचसे जण बोलतात की हा भारतीय संस्कृतीमधला चांगला मोठा सण आहे, पूर्वीपासून चालत आलेला आहे, आणि तो आता सांगतोय की वारुळात दूध टाकू नका, वारुळात लाया टाकू नका. तर माझा आपल्या भारतीय संस्कृतीतील सणांशी कोणताही द्वेष नाहीये, कोणताही वाद नाहीये, परंतु जी सत्य घटना आहे ती लोकांपर्यंत पोहोचवणं खरंच गरजेचं आहे. जी लोकांना माहीत नाही परंतु पूर्वीपासून चालत आलेले आहे, मी त्याच्यात बदल करा हे सुद्धा म्हणत नाही. तुम्ही घरून जाताना पूजेचं सर्व साहित्य घेऊन जा, परंतु त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर जो तुमचा दुधाचा लोटा आहे, जो दुधाचा तांब्या आहे तो वारुळात न टाकता तो एखाद्या गरीबाला प्यायला द्या. एखादा मजूर काम करत असेल त्या मजुराला प्यायला देऊ शकता. एखादं मांजर असेल, एखादा कुत्रा असेल, एखादा रस्त्यावरती भेट दिसणारा तुम्हाला प्राणी असेल, त्याच्यासमोर ती दुधाची वाटी ठेवून घ्या, तो तृप्त होईल ते दूध पिल्याच्या नंतर, त्याचं पोट भरेल, तुम्हालाही त्याचा आशीर्वाद भेटेल. त्यासाठी सांगतो, व्हिडिओचा उद्देश फक्त चांगल्या कारणांसाठी असतो, कोणाचाही जीव वाचला पाहिजे यासाठी माझा व्हिडिओचा उद्देश असतो. तर तुम्हाला या Nagpanchami ची जी व्हिडिओ आहे ही पाहिल्याच्या नंतर कसं वाटलं हे नक्कीच कमेंटमध्ये मला कळवा. त्यानंतर अं, माझा जो animal zone हा जो यूट्यूब चॅनल आहे याला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या यूट्यूबवरती येणाऱ्या पुढील व्हिडिओ पाहता येतील आणि प्राण्यांबद्दलची खरी माहिती आणि मराठीमध्ये माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर भेटू एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you आणि बाय बाय.